5व्या शतकात सुरू झालेली ही लेणी, ज्या खडकातून स्वतःचे मंदिर, शिल्प आणि कला जन्माला आल्या. नमस्कार, मी हर्षल. मी इतिहास शिकवत नाही, मी तो पुन्हा जगायला भाग पाडतो. 5व्या शतकात सुरू झालेली ही लेणी 10व्या शतकापर्यंत बांधली गेली. येथे बौद्ध, जैन आणि हिंदू धर्माच्या लेण्या आहेत. कैलास मंदिर एकच खडक कोरून बनलेले. इतकी भव्य रचना, इतके तपशील की शिल्पकारांच्या कौशल्यावर विश्वास बसत नाही. मंदिर पूर्णपणे खडकातून तयार झालं. इथल्या लेण्यांवर अनेक वेळा हल्ले झाले, काही शिल्प नष्ट झाले, पण त्यांची भव्यता अजूनही कायम आहे. प्रत्येक शिल्प आपल्याला त्या काळाच्या सांस्कृतिक आणि धार्मिक जीवनाची झलक दाखवतो. ही लेणी छत्रपती संभाजीनगर जवळ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या भागाचं धोरणात्मक महत्त्व खूप होतं. त्यामुळे इतिहासात या लेण्यांचा संदर्भ फक्त धार्मिक नाही तर राजकीय होता. एलोरा लेणी म्हणजे फक्त खडक नाही, हे आहे इतिहासाची कला आणि श्रद्धेचे जिवंत प्रतीक. प्रत्येक कोपरा, प्रत्येक शिल्प आपल्याला त्या काळाच्या कहाण्या सांगतं. मुघलांचा प्रभाव, हल्ले, नैसर्गिक नुकसान, तरीही या लेण्यांची भव्यता टिकून आहे. हे शिकवते की अडचणी किती असल्या तरी आपली सृष्टी टिकवता येते. असेच आध्यात्मिक व प्रेरणादायी व्हिडिओ बघण्यासाठी पेजला फॉलो करा व जुडून राहा माझ्यासोबत. तोपर्यंत सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.